Snow Music Studio.
नमस्कार, आत्ता आपण आलेलो आहे येरवडा पोलीस स्टेशनला. एका महिलेवर अत्याचार होत आहे. या अत्याचारासंदर्भात या महिलेने येरवडा पोलीस स्टेशनला रितसर फिर्याद नोंदवलेली आहे. मॅडम बोला, आपलं नाव काय आहे?
अनुराधा किसन मुखे.
आपण राहायला कुठं आहे?
अ, Vishrantwadi police lines. पण आता मॅडमकडे राहते.
Vishrantwadi police station.
हो,
मॅडम.
दिदींकडे, रश्मी बापट दिदींकडे.
अच्छा, आपले जे पती आहेत ते कुठल्या पेशामध्ये आहे?
पोलीसमध्ये आहेत, कंट्रोलला काम करतात.
आपल्यावर अत्याचार का करतात?
ते नेहमीच मानसिक आणि शारीरिक त्रास देतात मला लग्न झाल्यापासून. पण आता माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेले. मी मुलासाठी हा सगळा त्रास सहन करत होते, पण त्यांच्या ह्या सगळ्या रिझनमुळे माझ्या मुलाची पण ब्रेनची सर्जरी झाली आणि मला एकटाच मुलगा आहे, तो आता सातवीला गेला आहे.
आपल्याला मुलं किती आहेत?
पण मी त्याच्याकडे बघून माहेरचा सपोर्ट नसल्यामुळे मी इथेच थांबलेली. ते सार घरातून निघून जा, घरातून निघून जा, मला दुसरं लग्न करायचं आहे, हे असे सारे रिझन देतात.
याच्या आधी आपण पोलीस स्टेशनला आलता का?
हो, दोनदा येऊन गेली, दोनदा मी एन सी केलेली, पण त्याच्यावर काहीच कोणी
मग याच्यावर ऍक्शन का घेतलेली नाही?
नाही. मी विचारलं, त्यांचं म्हणणं की मी पोलीस आहे, माझं कोणीच काही बिघडू शकत नाही, हे कायम कुठल्या पण पोलीस अधिकाऱ्याकडे जा, माझं कोणीच काही करू शकत नाही, हे कायम बोलत आलेलं आहे. त्यामुळे मी पण
पोलीस आहेत हे सर्वांना माहीत आहे, पण त्यांचं कुणीच काही बिघडू शकत नाही असं त्यांना का वाटतं?
अ, माहीत
प्रशासन त्यांच्या बाजूने आहे का?
माहीत नाही. मागच्या वेळेस पण मी एन सी केली, त्यांना त्याच्यामुळे कॉन्फिडन्स आला असेल की माझं कोणीच काही बिघडवलं नाही. ह्यावेळेस पण सेम तेच रिपीट झालं, म्हणून मी मॅडमकडे आली.
तुम्ही एन सी दाखल केल्यानंतर त्यांनी काहीच कारवाई केली नाही का पोलीस स्टेशननी?
हां. नाही, फक्त कॉल केला, मग नंतर ना बोलवलं नाही, काहीच नाही, काहीच नाही. मी परत तिथेच राहते. म- मागच्या एन सीपासून मला आणखी त्रास चालू झाला. मग त्यानंतर ना मला खूप मारहाण, मानसिक त्रास वगैरे चालू झाला आहे. आणि तेवढ्यातच माझ्या मुलाची पण सर्जरी झाली, त्याने पण टेन्शन खूप घेतलेलं आहे.
आता मुलाची सर्जरी झाली, त्याच्याबद्दल त्यांनी काही जबाबदारी घेतात का?
नाही, पैसेसुद्धा माझ्याकडेच मागत होते की म मुलाच्या सर्जरीसाठी पैसे आण.
मुलाची जबाबदारी घ्यायला तयार नाही.
मुलाची पण जबाबदारी घ्यायला तयार नाही.
तर आपल्यासोबत आहेत महेश भाऊ फडतरे. तर महेश भाऊ, तुम्ही काय सांगाल या जे प्रकरण घडलेलं आहे या प्रकरणाविषयी आपली काय प्रतिक्रिया असेल?
नमस्ते, मी महेश फडतरे. तर आज जे ताईंचा अर्ज आला होता आपल्याकडं, तर एक संघटनेवतीने एक आला होता आपला. तर हे ताईंना जे तक्रार आणि जे मानसिक आणि शारीरिक त्रास झालेला आहे ते आपण ऐकलेलंच आहे. फक्त एक महत्त्वाची पोलिसांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती की जर त्यांची घरातली त्यांची बायको असेल, त्यांची ब बहीण असेल, तर त्यांनी जर त्यांची छळ करत असतील स्वतःच, तर आमच्यासारख्या सामान्य माणसं किंवा जे आमचे बंधू भगिनी आहेत त्यांनी कुणाकडे बघायचं? आज आम्ही इथं पोलीस ठाण्यात आहे, आम्ही यांच्याकडे न्याय मागतोय, पण यांचेच यांच्याच यांचे मिस्टर जे पोलीस आहेत ते स्वतः वर्दीचं ताकद दाखवतात, खाकीचा वापर करतात ते, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तर आज पोलिसांचंच आम्हाला एक दुःख व्यक्त होतं की एक पोलिसांचाच आम्ही अर्ज घेऊन आजच पोलीस चौकीमध्ये उभं राहिलो आहे तर पोलिसांविरुद्ध, तर हे एकदम अक्षम्य गोष्ट आहे. तर याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. तर यांचे जे मिस्टर काय किसन किसन मुठे ते सी पीचा नावाचा वापर करतात ते की मी आज शिवाजीनगर कंट्रोल रूममध्ये मी आहे, इथलं स्थानिक चौकीचा नावाचा वापर करतात ते, तर हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. याच्यासाठी आम्ही कठोर भूमिका आम्ही संघटना वतीने घेणारच आहे आणि निलंबनाची कारवाई लवकरात लवकर व्हावी हीच आज स्थानिक लेवलला जे पी आय साहेब आहेत त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. तर आज आत्ता एफ आय आर दाखल झालेली आहे. तर आज आता नवीन सी पी पण आले तर त्यांच्यासोबत पण आम्ही हे बोलणं करणार आहे. तर एक दोन दिवसातच निलंबनाची कारवाई संघटना वतीने आम्ही करणार आहे. तर आज आपले टायगर ग्रुप पोलीस मित्र संघटना वतीने तर वैभव भाऊ शिंदे पुणे शहराध्यक्ष इथं उपस्थित आहेत. आपले सौ रश्मी बापट ते पुणे शहराध्यक्ष महिला विभाग ते आज उपस्थित आहेत. प्रशांत प्रशांत भाऊ बागडे जे आपले हिंद महाराष्ट्र कामगार हिंद महाराष्ट्र सेनाचे कलाकार विभाग महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत. तसेच आपले अक्षय भाऊ मोगरे तर कार्याध्यक्ष टायगर ग्रुप पोलीस मित्र संघटनेचे उपस्थित आहेत. तर या या सगळ्यांच्या वतीने आज आम्ही एकदम पी पी आय साहेबांना तेच एक विनवणी केलेली आहे की एक लवकरात लवकर यां निलंबनाची कारवाई सुरुवात करा. तर हेच आपल्या सगळ्यांवतीने हेच आम्हाला एक कुठंतरी एक न्याय मिळावा हीच अपेक्षा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.